ससने जय महाराष्ट्र. लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. अनेक फेज पूर्ण झालेले आहेत, काही येऊ घातलेले आहेत, काही त्याच्यानंतर येणार आहेत. 5 वर्षाने आपल्याला पुन्हा संधी आलेली आहे की देशाची सत्ता कोणाच्या हातामध्ये द्यायची आहे आणि ती आपण विचारपूर्वक दिली पाहिजे. बाळासाहेब ठाकरे यांनी म्हटलेलंच आहे की सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता अशी गत काही पुढाऱ्यांची झालेली आहे. आपल्याला आपल्या हाकेला धावणारा आणि देशासाठी उत्तम काम करणारा उमेदवार निवडून द्यायचा आहे. रायगड लोकसभेचा विचार आपण करायला गेलो तर काही उमेदवारांच्या पाठीमागे अदृश्य शक्ती आहे, म्हणजेच खोऱ्यानी पैसा आहे आणि मूळतःच त्यांनी खोऱ्यानी पैसा कमवलेला आहे. त्याच्यातली काही बिस्किटाच्या स्वरूपाने, काही कुत्र्याला जसं हाडूक टाकतात त्या स्वरूपाने पैसा आपल्यापुढे फेकायचा आणि त्यांचं मत मिळवायचं आणि परत जो फेकलेला पैसा असेल त्याच्या 10 पटीने पैसा सत्तेतून कमवायचा, अशी गत या पुढाऱ्यांची आहे. ते आपण टाळलं पाहिजे. आता रायगडची जर परिस्थिती आपण पाहिली तर लोकांमध्ये अशी चर्चा आहे की सर्वपक्षीय पुढाऱ्यांना गाठून त्यांना पैसे दिले जात आहेत, सर्वपक्षीय सरपंचांना काही अमाऊंट विशिष्ट दिली जात आहे. त्याचप्रमाणे जेवढे काही बचत गट आहेत, मंडळं आहेत, विविध संस्था आहेत, त्यांना काही स्वरूपामध्ये पैसे दिले जात आहेत. मग हे 5 वर्षामध्ये का घडत नाही, फक्त मतदान देण्याच्या वेळेलाच का, असा मला प्रश्न पडतो. आपलं जे मत आहे याला आपण मतदान म्हणतोय, आपण दान करणार आहोत, आपण आपलं मत विक्री करणार नाही आहेत, याचं ध्यान आपण कुठेतरी ठेवलं पाहिजे. नाहीतर आज जो लोकशाहीचा गाभा आहे हाच पूर्णपणे नष्ट होऊ शकतो. आणि काय हो, आपण आपल्या मताची किंमत ठरवणार का? आपली किंमत कोणी जर ठरवली तर ती आपल्याला पटते का? नाही. मग या वेळेला असं होता कामा नये. आपण आपले 1000-500 रुपयाला आपण विकत जाणार आहोत का? 500 रुपयांनी जर आपण विकत गेलो तर 5 वर्ष म्हणजे वर्षाला आपली किंमत होते 100 रुपये. महिन्यांच्या स्वरूपात जर आपण करायला गेलो तर आपली किंमत होते 8 रुपये 33 पैसे. आणि जर दिवस काढले तर 1825 दिवस होतात, त्या दिवसागणित जर मोजलं तर आपली किंमत होते 27 पैसे. 27 पैशाला आपण विकत जाणार आहोत का? अहो, साधा गडी मजूर जो असतो, ज्याच्याकडे काही स्किल नसतं, फक्त तो मॅन पॉवर म्हणजे काम करत असतो, तो सुद्धा आज घडीला 700 रुपये कमवतो. आणि आपण आपली किंमत 27 पैसे ठरवणार आहोत का? तर नाही. या वेळेला रायगडचा खासदार निवडून देत असताना तो भ्रष्टाचारी नसेल, तो दुराचारी नसेल, तो अत्याचारी नसेल, जो निष्कलंक आहे, ज्यांनी या देशाची, या लोकसभेची सेवा केलेली आहे आणि जो पुढे करू शकतो, अशाच सर्वसामान्य माणसाला किंवा व्यक्तीला आपण खासदार बनवलं पाहिजे, असं मी माझं व्यक्तिशः आवाहन करतो. तूर्त थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.